Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
धनगर आरक्षण मिळेपर्यंत खांद्याला खांदा लावून समाज बांधवांच्या पाठीशी उभा राहणार डॉक्टर अनिकेत देशमुख. आरक्षण मिळवायचे असेल तर तिन्ही आघाड्यांवर म्हणजे रस्त्यावरची लढाई, सभागृहातील लढाई आणि न्यायालयीन लढाई या ताकदीनं लढवय्या आणि न्यायालयीन लढाई लढाव्या लागतील, तरच धनगर समाजाला आरक्षण मिळेल. उपोषणकर्त्यांना मी आपल्यासोबत असल्याचा शब्द देत धनगर आरक्षण मिळेपर्यंत खांद्याला खांदा लावून समाज बांधवांच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार आहे. शासनानं लवकरात लवकर तोडगा काढावा व धनगर समाजाला न्याय द्यावा अशी मागणी शेतकरी कामगार पक्षाचे नेते डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी केली आहे. मराठा आणि ओबीसी आंदोलनाचा मुद्दा सध्या ऐरणीवर आहे. अनेकदा उपोषण केलं जातं, आरक्षणाच्या मुद्द्यासाठी आंदोलन केलं जातं. असं असतानाच आता धनगर आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा समोर आलाय. महाराष्ट्रात धनगर समाजाकडून पुन्हा एकदा एल्गार पुकारण्यात आलाय. धनगर आरक्षणाच्या मागणीसाठी पंढरपूर इथं धनगर बांधव राज्यस्तरीय आमरण उपोषण करत आहेत. या उपोषणास गुरुवारी दिनांक बारा रोजी शेतकरी कामगार पक्षाचे नेते डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी भेट देऊन मागण्या जाणून घेत उपोषणकर्त्यांच्या तब्येतीची चौकशी केली. यावेळी डॉक्टर अनिकेत देशमुख बोलत होते. मागील पन्नास वर्षापासून धनगर समाज अनुसूचित जमातीच्या आरक्षणासाठी लढा देत आहे. तो लढा देत असताना वेळोवेळी आंदोलनं, मोर्चे काढले आहेत, मात्र या लढ्याला अद्यापही यश आलं नाही. राज्य सरकारनं धनगर समाजाचं पालकत्व स्वीकारून सनदशीर मार्गानं पद्धतीनं चर्चा करून सकारात्मक मार्ग काढावा. जर राज्य सरकारनं लवकरात लवकर धनगर समाजाच्या अनुसूचित जातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी नाही केली तर त्याचे परिणाम नजीकच्या कालावधीत दिसून येतील असा इशारा डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी दिलाय.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.